तुम्ही नाग बरेच दिवस बघता आहात माझ्याबरोबर. तो नाग किंवा ती नागिण मानव रूपात येणार आहे. सुरुचीबद्दल अ, तर मी आम्ही एकत्र काम केलंय एका सीरियलमध्ये. तिचे आणि माझे जास्त सीन्स असणार आहेत आता इथून पुढे, कारण आम्ही एकत्र येऊन काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज करू. कम्फर्ट झोन असलेल्या ॲक्टरबरोबर आपण काम केलं तर ते सीन्स पण चांगले होतात. रुपाली संपली तर अ, मालिका अ, ड्रामा नाट नाट्य काही राहणार नाही.
एक्झॅक्टली.
माझी इन्व्हॉल्वमेंट इमोशनली त्या कॅरेक्टरमध्ये किंवा त्या सीन्समध्ये अ, नसते, त्यामुळे मला सोपं पडतं. अदरवाईज रडायचं, गयावया करायची, त्रास करून घ्यायचा, असं अशी जर कॅरेक्टर असेल तर ते मेंटली पण जरा आपल्याला त्रासदायक होतं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, अर्थात सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे रुपाली म्हणजेच ऐश्वर्या ताई. ताई, कशी आहेस?
मी एकदम मजेत.
बरं ताई, मालिका तर रंजक आहेच पहिल्यापासून, पण आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. सध्या मालिका फार रंजक वळणावर आहे, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
आता तू बघतेस की माझ्या नाकातनं रक्त आलंय, म्हणजे देवीशी निगडीत काहीतरी असणार आहे डेफिनेटली. आणि अ, जंगलात शूट करतोय आम्ही. तर आता असा ट्विस्ट आहे की तुम्ही नाग बरेच दिवस बघता आहात माझ्याबरोबर, तर तो नाग किंवा ती नागिण अ, मानव रूपात येणार आहे आणि मग ती मला कसा सपोर्ट करते, काय होतं आणि आम्हाला आम्ही ॲक्च्युअल विरोचकापर्यंत पोहोचू शकतोय का, ती मला घेऊन जाते का, हे सगळं आता ह्या एपिसोडमध्ये, आता आम्ही सहा तारखेला जो एपिसोड दाखवणार आहोत त्यात तुम्हाला हे सगळं कळणार आहे. आणि मला असं वाटतं की हा खूप मोठा टप्पा आहे मालिकेच्या प्रवासातला, की जिथे अ, विरोचक अ, रुपाली आहे हे आपण म्हणतोय, पण विरोचक तेव्हाचा आणि आत्ताची रुपाली यांच्यात काय समीकरण आहे, हे एकमेकांना भेटणार आहेत का आणि अ, काय होणार आहे पुढे, म्हणजे त्या त्या पुढची गंमत तर खूपच आहे. म्हणजे ही नुसती भेट आहे, नागिण मानव रूपात येणं आहे, पण त्याच्या पुढे खूप गोष्टी बदलणार आहेत रुपालीच्या आयुष्यातल्या आणि त्या त्यासाठी मला वाटतं की ही पहिली पायरी आहे.
हां. ताई, जसं की तू म्हणाली मानव रूपात तो सर्प किंवा ते कॅरेक्टर येणार आहे, तर आता सोशल मीडियावरती तर आम्हाला कळलं की ती अभिनेत्री सुरुची अडारकर आहे, त्यामुळे तिची एंट्री झाली आहे मालिकेत, तर तिच्याबद्दल किंवा या आत्ताच्या ट्रॅकबद्दल काय सांगशील?
बरोबर. हा, मी ट्रॅकबद्दल आत्ता बोललेच की कसा इंटरेस्टिंग आहे. अ, ती माझ्याबरोबर असणार आहे, कारण नाग किंवा नागिण म्हणू आता आपण, की ती मला मदत करते हे बरेच एपिसोड्स आपण बघतोय, त्यामुळे ती माझ्याबरोबर असेल. आणि सुरुचीबद्दल अ, तर मी आम्ही एकत्र काम केलं आहे एका सिरियलमध्ये, पण अगदीच तेव्हा मी एखाद दोन ते स्टोरी बेस्ड एपिसोड्स होते आणि मी एका गोष्टीत काम केलं होतं, पण तिच्याबरोबर छान ट्युनिंग होतं. म्हणजे तिच्याबरोबर काम करताना असं नाही वाटत की अरे बापरे आता पहिल्यापासून ओळख आणि मग पहिल्यापासून सगळं सुरू करायला हवं, असं नाही वाटत. म्हणजे अ, काय म्हणू आपण, कम्फर्ट झोन आधीपासून अ, वाटतो मला. त्यामुळे तिचे आणि माझे जास्त सीन्स असणार आहेत आता इथून पुढे, कारण आम्ही एकत्र येऊन काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज करू. तर कम्फर्ट झोन असलेल्या ॲक्टरबरोबर आपण काम केलं तर ते सीन्स पण चांगले होतात, ते खूप नॅचरल वाटतात. त्याच्यात अ, गिव्ह अँड टेक चांगलं झालं की आपल्याला त्या सीनला आणखीन मजा येते. तर तशी मजा तुम्हाला बघायला मिळेल लवकरच.
नाही, जसं की तू म्हणाली जंगलात शूटिंग आहे आणि त्यात वेगवेगळे भाग असतात. आता चौथी पेटी नेत्रा वगैरे शोधतीये, तर हे सगळे सीन्स करताना आम्ही तुमचे बी टी एस बघत असतो सोशल मीडियावरती, त्यामागे खूप इफर्ट्स असतात. तर असा कोणता सीन होता जिथे तुला खूप चॅलेंजिंग वाटलं, खूप टफ गेलं?
ॲक्च्युली प्रत्येक सीनच अशा बाहेरच्या लोकेशनचा काही काही वेळेला टास्क असतो. कारण आता जंगलात आपण फिरतो तेव्हा अ, म्हणजे इव्हन काटेरी झाडं पण असतात आजूबाजूला, तीही लागतात किंवा अ, आपल्याला सवय नसते बऱ्याच गोष्टींची. पण अ, मला वाटतं की सगळ्यात अ, ज्यावेळेला मी घरातनं पेटीला हात लावते आणि खड्ड्यात पडते आणि माती माझ्या अंगावर पडते, तो सीन लक्षात राहण्यासारखा होता. आणि त्याच्यात मला असं वाटतं की ह्या सगळ्या सीन्समध्ये किंवा ह्या सगळ्या सिक्वेन्सेसमध्ये आर्ट डिपार्टमेंटची मेहनत जास्त असते. म्हणजे आम्ही आर्टिस्ट तर त्यांनी सगळं रेडी करून दिल्यानंतर तिथे जाऊन ॲक्टिंग करतो. पण अशा डिफिकल्ट सिच्युएशन्समध्ये टेक्निशियन्स जे काम करतात, आर्ट डिपार्टमेंट असेल किंवा डिरेक्शन डिपार्टमेंट असेल, लाईट बॉईज असतील, तर त्यांना खूपच कष्ट असतात. म्हणजे इतक्या अनइवन जागेवर त्यांना ट्रॉली लावायची असते लेवल करून. तर मला वाटतं की हे टीमवर्क आहे आणि अशा सिक्वेन्सेसमध्ये ते टीमवर्क पणाला लागतं आणि सगळ्यांचीच मेहनत असते त्याच्यामागे. तर अ, ब- मला वाटतं की आर्ट डिपार्टमेंटला जास्त क्रेडिट द्यावं लागेल अशा सिक्वेन्सेसचं, की ते अ, जास्त मेहनत घेतात या सगळ्यामध्ये. आणि मजा तर प्रत्येकाला ते येत असते, कारण काम आहे शेवटी त्यांचं, ते काम आहे की त्यांना छान काहीतरी करायचं आहे आणि त्यांना अ, म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये, अशा ॲम्बियन्समध्ये जुनाट देऊळ म्हणा किंवा अशा ॲम्बियन्समध्ये खड्ड्यातून काहीतरी आलं आहे किंवा असे गंमतशीर प्रकार करता येतात. आता पेट्या शोधणं, तर त्या तिन्ही चारही पेट्या अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याला मिळाल्या आहेत. तर त्या त्या कुठे असतील आणि ते कसं क्रिएट होईल ही एक अ, गंमत असते आणि मला वाटतं की त्यासाठी टीमवर्कच महत्त्वाचं आहे.
ताई, मालिकेलाही खूप प्रेम मिळते आणि तुझ्या रुपालीच्या भूमिकेलाही खूप प्रेम मिळते, पण कुठेतरी प्रेक्षकांना असं वाटतं की रुपालीला कधी शिक्षा होणार किंवा कधी ते संपणार, तर त्याबद्दल काय सांगशील?
रुपालीला शिक्षा तर ज्यावेळेला मालिका संपेल तेव्हाच होईल मला वाटतं, कारण रुपाली संपली तर अ, मालिका अ, ड्रामा नाट नाट्य काही राहणार नाही.
एक्झॅक्टली.
तर अ, शिक्षा तर तिला तशी ऑन अँड ऑफ होतच असते. फक्त ती त्यातनं कसा मार्ग काढते, कशी पळवाट काढते, कशी मॅनिप्युलेट करते ती सिच्युएशन, ह्याच्यात गंमत जास्त आहे माझ्या कॅरेक्टरची. आणि अ, आता तुम्ही बघितलंच आहे की अ, अद्वैतला पण कळलंच आहे मी कशी आहे, मी कोण आहे आणि मी काय काय केलं आहे. तरीसुद्धा तिने अ, त्याला मॅनिप्युलेट केलं आहे की माझ्याकडनं हे राक्षस करून घेतोय. तर ह्या लेवलला जर एखादी बाई मॅनिप्युलेट करत असेल फॅमिलीला, तर तिचं संपणं हे अजून खूप लांब आहे असं मला वाटतं.
हां. तुला या मालिकेत इतकं चांगलं काम करताना बघून शेवटचा प्रश्न आहे, अ, अविनाश नारकर सरांची काय प्रतिक्रिया असते? कारण फार डार्क जॉनर आहे.
नाही, ॲज अन ॲक्टर म्हणून एकतर त्याला बरंच वाटतं कारण मला काहीतरी वेगळं करायला मिळालंय आणि मला बरं वाटतं एवढ्यासाठी की मी ने म्हणजे इथे आता मी अर्थात काही काही वेळेला इमोशनल ड्रामे करते ग्लिसरीन घेऊन, पण नाईंटी पर्सेंट वेळा मला अ, दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणायचं असतं, दुसऱ्यांना रडवायचं असतं.
हां.
त्यामुळे अ, अ, काय म्हणूया, फिजिकली मला ते खूप बरं पडतं कारण मला माझी इन्व्हॉल्वमेंट इमोशनली त्या कॅरेक्टरमध्ये किंवा त्या सीन्समध्ये अ, नसते. त्यामुळे मला सोपं पडतं. अदरवाईज रडायचं, अ, गयावया करायची, त्रास करून घ्यायचा, असं अशी जर कॅरेक्टर असेल तर ते मेंटली पण जरा आपल्याला त्रासदायक होतं खूप लाँग फेजमध्ये.
त्यांच्याकडून कधी कौतुक झालं होतं का ही भूमिका करताना की तू तो सीन खूप छान केलास?
कौतुक असं नाही, आता एवढी फॉर्मॅलिटी आमच्याकडे नाही आहे. म्हणजे एवढं असं <tsk> अ, काय म्हणू, माहिती असतं की छान केलं किंवा तेवढं क- क- प्रत्येक सीन टू सीन फॉलोही नाही केलं जात, कारण तोही त्याचं शूटिंग संपवून अकरा सव्वा अकराला घरी येतो.
हां.
पण त्याने त्याला माहिती आहे की काय करू शकतो आपण आणि काय चाललंय सीरियलमध्ये, तर तो येता जाता कधी मिळेल तर बघतोच डेफिनेटली. पण अ, त्याच्यात एखादं काही वाटलं तर तो सांगत असेल छान झालं. पण असं फॉर्मल फॉर्मल हे नाही होत बऱ्यापैकी, टॉक होत नाही फॉर्मल टॉक की अगदीच हे छान केलं ते छान केलं असं नाही होत.
Thank you so much ताई, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. मालिका फार ट्विस्ट अँड टर्न्स आहेत मालिकेमध्ये. आम्ही जितके प्रेक्षक जितके एक्सायटेड आहोत तितकेही आम्ही आम्ही सुद्धा आहोत. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, काही नाही, आता खूप छान अ, ट्विस्ट येणार आहे. ट्विस्ट तर बघितलात तुम्ही, पण त्याच्यानंतर रुपालीमध्ये काही फरक पडणार आहे किंवा ओव्हरऑल ड्रामामध्ये काही फरक पडणार आहे, काही काही ॲ- गोष्टी ॲड होणार आहेत आणि ज्या खूपच अ, सुपरनॅचरल अ, पॉवर्ससारख्या असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला बघायला मजा येईल. म्हणजे एक चांदोबातली आपण एक गोष्ट बघतोय हा फील नक्की येईल आणि अ, एंटरटेनमेंट आहे शेवटी, तर तुम्ही नक्कीच एंटरटेन व्हाल या सगळ्या मालिकेतनं. तर बघत राहा.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.